आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातील येवला जिल्ह्यातून अ, जे आमदार आहेत ते म्हणजे छगन भुजबळ, ज्यांनी अख्खा महाराष्ट्र हादरून सोडला. ओबीसी नेतृत्व ज्यांच्याकडे म्हणून बघितलं जातं ते म्हणजे छगन भुजबळ, ज्यांनी संघर्ष केला आणि निकाल लागल्यानंतर ज्यांनी मंत्रिपदासाठी खूप मोठा अ, डावपेच देखील केला, परंतु त्यांना मंत्रिपदा पद- पदापासून डावलण्यात आलं आणि अ, मराठा बांधवांच्या विरोधामध्ये ओबीसी नेतृत्व करून आरक्षणाच्या मुद्द्यावरती ज्यांनी लढत केली, ओबीसी बांधवांतर्फे ओबीसी पर्वाकडून ज्यांनी संघर्ष उभा केला आणि संपूर्ण मराठा बांधवांचा आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा रोष अंगावरती घेतला आणि खूप काही बोलणे देखील खाल्ले, अपमान देखील करून घेतला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा रोष अंगावरती घेतला, मराठा बांधवांचा रोष अंगावरती घेतला आणि त्यांना सामोरे गेले छगन भुजबळ. येवल्यामध्ये जाऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सभा देखील घेतली आणि त्या सभेचं अ, निष्फळ होताना आपण पाहिलं आणि तिथून निवडून आले छगन भुजबळ. महायुतीतर्फे आरक्षणाच्या मुद्द्यावरती लढत असताना महायुतीतर्फे ज्यांनी लढत केली असे छगन भुजबळ आणि मनोजदादा जरांगे पाटील आणि छगन भुजबळ या दोघांमधील वाद विवाद संपूर्ण काही आपण पाहिला. यावरच आता जे महाराष्ट्रामधील मंत्रिपदाचे वाटप करण्यात आलं त्यामध्ये धनंजय मुंडे साहेब परळीचे आमदार यांना जे पद दिलं होतं अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद, आता हेच पद ज्या वेळेला रिक्त झालं धनंजय मुंडे साहेब यांना राजीनामा द्यावा लागला आणि परळी ता- तालुक्यातील बीड जिल्ह्यातील ज्या काही क्राईम घडल्या आणि संतोष अण्णा देशमुख हे अ, खून प्रकरण घडलं, त्यामध्ये वाल्मिक कराड जे की धनंजय मुंडे साहेब यांचे निकटवर्तीय असल्यामुळे त्यांना हा अ, राजीनामा द्यावा लागला. राजीनामा हा अ, प्रेशरमुळे अ, घेण्यात देखील आला आणि दबाव देखील आणण्यात आला. अन्य कारणांमुळे हा राजीनामा ज्या वेळेला रिक्त करण्यात आला त्यावेळेला हा राजीनामा दिल्यानंतर हे मंत्रिपद हे रिक्त राहिलं. आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर अशी येते की आज मुंबई येथील राजभवनामध्ये येवल्याचे आमदार छगन भुजबळ, ज्यांना प्रौढ म्हणून ओळखलं जातं, नेतृत्व रोखठोक मानणारं नेतृत्व असं छगन भुजबळ यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद आज देण्यात येणार आहे आणि मंत्रिपदाची शपथ देखील छगन भुजबळ आज घेणार आहेत. अन्न व नागरी अ, पुरवठा अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाची शपथ छगन भुजबळ आज मुंबई येथील राजभवनात घेणार आहेत आणि मंत्रिपद हे छगन भुजबळ यांना भेटणार ही बातमी कळताच ओबीसी संपूर्ण बांधवांमध्ये आनंद उत्सव साजरा केला जातोय आणि येवल्यातून देखील जल्लोष होताना आपण पाहतोय. तर छगन भुजबळ यांना अखेर मंत्रिपद मिळालंच. अन्य अनंत अडचणीनंतर, संघर्षानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिपद भेटलेलं आहे, जे की धनंजय मुंडे साहेब यांना मंत्रिपद हे दिलेलं होतं आणि धनंजय मुंडे साहेब यांना या निकालानंतर हे मंत्रिपद वापस देखील जाणार होतं असं देखील सूत्रांद्वारे माहिती होती, परंतु तसं न होता छगन भुजबळ यांना हे मंत्रिपद देण्यात येत आहे अशी बातमी सूत्रांद्वारे खात्रीशीर आताच बाहेर आलेली आहे आणि दहा वाजता छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत ही सुद्धा सूत्रांद्वारे खात्रीशीर माहिती आलेली आहे आणि छगन भुजबळ यांना अखेर यश हे मिळालेलं आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची सुद्धा प्रतिक्रिया नक्कीच लवकर आपल्या समोर येईल आणि ती देखील प्रतिक्रिया आपण पाहणार आहोतच. तर एकूणच पाहिलं तर अजितदादा पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी नाराजी सुद्धा वारंवार व्यक्त करताना आपण पाहिली. अजितदादा पवार यांच्या भेटीमध्ये देखील त्यांनी तूट पाडलेली आपण पाहिली. ज्या वेळेला नाशिकला अजितदादा पवार दौऱ्यावर होते त्यावेळेला छगन भुजबळ देखील दौऱ्यावर होते आणि येवल्याला ज्या वेळेला अजितदादा पवार गेले त्यावेळेला त्या बैठकीला त्या सभेला देखील छगन भुजबळ यांनी पाठ फिरवलेली आपण पाहिली. परंतु वारंवार देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेताना छगन भुजबळ यांना आपण पाहिलं आणि त्यांना सर्व सत्यस्थिती सांगितली आणि मराठा बांधवांचा संपूर्ण रोष मी अंगावरती घेतला. महायुतीतर्फे मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये ओबीसी तर्फे मी लढलो, संपूर्ण काही मराठा बांधवांचा रोष माझ्या अंगावरती घेतला, मला आरेकारेच्या भाषेमध्ये बोलणं खावं लागलं. ही संपूर्ण परिस्थिती मांडली असताना विचार केला असता देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अखेर छगन भुजबळ यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपद देण्याचा निर्णय घेतला असावा आणि सूत्रांद्वारे खात्रीशीर माहिती अशी आहे की छगन भुजबळ यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपद देण्यात येत आहे आणि लवकरच शपथविधी सुद्धा मुंबईच्या राजभवनामध्ये होईल. सध्या छगन भुजबळ हे मुंबईमध्येच आहेत आणि जरांगे पाटील यांची सुद्धा प्रतिक्रिया लवकरच आपल्या समोर येण्याची शक्यता आहे आणि धनंजय मुंडे साहेब यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आपण पाहतोय, कारण अन्न व नागरी मंत्री पुरवठा अन्न व नागरी पुरवठा हे मंत्रिपद तात्पुरतं त्यांना राजीनामा द्यावा लागला होता, परंतु लवकरच काही व्यवस्थित होऊन परत त्यांना हे मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये होती, परंतु तसं न होता हे मंत्रिपद आता छगन भुजबळ यांना देण्यात आलेलं आहे. ही सुद्धा माहिती समोर आलेली आहे आणि ही माहिती खात्रीशीर समाजामध्ये सूत्राद्वारे पोहोचवण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नेत्यांद्वारे ही माहिती देण्यात आलेली आहे. तर धनंजय मुंडे साहेब यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे आणि मंत्रिपद हे छगन भुजबळ यांना देण्यात आलेलं आहे. तर धनंजय मुंडे साहेब यांना अडचणीमध्ये आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अडचणी आणल्या त्यांचे रोष समोर आहेत. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.